New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहापूर खणीत हातपाय बांधलेल्या स्थितीत एक मृतदेह तरंगताना आढळून आला. या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह असून त्याचा खून झाल्याची शक्यता प्राथमिक चौकशीत समोर आली आहे. त्या दृष्टीने जलद गतीने पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. मृतदेह विच्छेदनासाठी आयजम रुग्णालयातून कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात पाठवल्याची माहिती पोलीस निरीक्षक विकास भुजबळ यांनी दिली. इचलकरंजी शहापूर रोडवरील विसर्जन खणीत मंगळवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास एकाचा मृतदेह उलट्या अवस्थेत आढळून आला. खणीत पाणी कमी असल्यानं भागातील नागरिकांना मृतदेह तरंगत असल्याचं सहज लक्षात आलं. याबाबतची माहिती त्वरित शहापूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून देण्यात आली. त्यानंतर शहापूरचे पोलीस निरीक्षक विकास भुजबळ यांनी सहकाऱ्यांसोबत तात्काळ घटनास्थळी गाठलं. जीवरक्षक जवानांना पाचारण करून मृतदेह खणीबाहेर काढण्यात आला. मृताचे पाय पॅन्टच्या सहाय्याने तर हात बुटाच्या लेसने गंभीरपणे बांधल्याचं दिसून आलं. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक समीरसिंग साळवे यांनी भेट देऊन माहिती घेतली. मृतदेह एका पुरुषाचा असून अद्याप ओळख पटली नाही. दोन दिवसांपूर्वी हत्या करून मृतदेह खणीत टाकण्यात आला असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. त्यामुळे शहापूर पोलीस ठाण्यासह गावभाग शिवाजीनगर हद्दीतील बेपत्ता गुन्ह्यांची माहिती घेण्यात आली आहे. तपासासाठी गुन्हा शोध पथकासह अन्य पथकाकडून तपास सुरू करण्यात आलाय. बेपत्ता गुन्ह्यातील काही नातेवाईकांनी मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला, मात्र रात्री उशिरापर्यंत पोलिसांना ओळख पटली नाही. त्यामुळे शवविच्छेदन अहवालानंतर मृताचे गूढ उलगडणार आहे.